हिवाळ्यामध्ये त्वचा कोरडी पडणे, टाचांना भेगा पडणे यांसारख्या अनेक समस्यांना आपल्याला सामोरे जावे लागते. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा 10 खास टिप्स बघणार आहोत ज्यामुळे तुमची त्वचा ही नितळ आणि तेजस्वी राहण्यास मदत होईल. हा व्हिडिओ आपल्या सर्वांना नक्कीच उपयुक्त होईल, त्यामुळे पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. टीप नंबर 1, चेहऱ्याला मॉइश्चराईज करा. आपल्या चेहऱ्याला नियमितपणे मॉइश्चराईज करण्यासाठी तुम्ही ॲलोवेरा जेल, बदाम तेल व खोबरेल तेलाचा वापर करू शकता. टीप नंबर 2, फळे व भाज्या खाव्यात. आपल्या आहारात नियमितपणे फळे आणि भाज्यांचा समावेश केल्याने चेहऱ्यावरील सुंदरता वाढते आणि यामुळे त्वचा निरोगी व चमकदार होते. टीप नंबर 3, दुधाच्या मलाईमध्ये थोडीशी हळद मिक्स करून चेहऱ्यावर लावल्यामुळे रंग गोरा होतो आणि स्किन एकदम तेजस्वी होते. टीप नंबर 4, टोमॅटोचं गर, चिमूटभर हळद, लिंबाची 2 ते 3 थेंब, थोडंसं बेसन पीठ एकत्र करून ती पेस्ट चेहऱ्याला लावल्यास पिंपल्स आणि पिंपल्समुळे पडलेले काळे डाग कमी होण्यास मदत होते. टीप नंबर 5, ॲलोवेरा जेलच्या वापरामुळे देखील चेहरा सुंदर व तेजस्वी बनतो. ॲलोवेरा जेलचा एक पातळ थर चेहऱ्यावर लावा व 15 मिनिटांनी चेहरा कोमट पाण्याने स्वच्छ धुवा. टीप नंबर 6, हिवाळ्यात गरम पाण्याने आंघोळ करण्याऐवजी कोमट पाण्याने आंघोळ करावी. यामुळे तुमची त्वचा मऊ राहील आणि ड्राय होणार नाही. टीप नंबर 7, डोळ्यांच्या खाली काळी वर्तुळे तयार झाले असल्यास रोज डोळ्यांच्या खाली बाजूस. टीप नंबर 7, डोळ्यांच्या खाली काळी वर्तुळे तयार झाले असल्यास रोज डोळ्यांच्या खालच्या बाजूस कच्च्या बटाट्यांच्या स्लाइसने हलकीशी मालिश करावी. असे केल्याने काळे वर्तुळे हळूहळू कमी होण्यास मदत होईल. टीप नंबर 8, लिपस्टिकच्या अतिरिक्त वापरामुळे जर ओठ काळे झाले असतील तर रोज रात्री झोपताना लिंबाचा रस ओठांना लावून झोपल्यास ओठांचा काळेपणा कायमचा दूर होईल. टीप नंबर 9, चेहऱ्यावरती जर डाग असतील तर त्यावर कुमकुमादी तेलाने मालिश करावी. काही दिवसातच डाग कमी होतील. रात्री झोपताना तुम्ही हे तेल लावू शकता. टीप नंबर 10, दररोज किमान 5 ते 6 लिटर पाणी प्या. त्यासोबतच दररोज 8 ते 9 तास पुरेशी झोप घ्या. या सर्व टिप्स नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला खरंच खूप सुंदर रिझल्ट मिळतील.
आजचा हा व्हिडिओ.
व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. त्यासोबतच घरातील सर्व सदस्यांना हा व्हिडिओ शेअर करा, कारण की नक्कीच याचा सर्वांनाच फायदा होणार आहे. अशा छान छान टिप्स ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. Thank you.